सरकारला डोळे असून दिसत नाही आहे रोज शेतकरी मरत आहे दोन पाय नसणार आहे डोळ्यानं बंद असणारे मुफदीरांना सुद्धा पंधरा पंधरा महिने झाले पगार नाही कसे जगावत असेल फडवीस साहेबांना वारंवार मेसेज केला त्यांचं उत्तर होकारार्थी आलं निर्णय काही होत नाही आहे डोळे असून डोळे नसणाऱ्या सरकारच्या विरोधात पट्टी बांधून आंदोलन करतो आहे तर कर तुमच्यापेक्षा डोळे नसणारे लोक बरे त्याला कमसेकम सामान्य माणसाबद्दलच मन आहे आणि मग त्यांचा निषेध म्हणून आपण अपंगाचं प्रतिनिधित्व म्हणून रोज आमचा शेतकरी मरत असताना तुम्हाला दृष्टी कधी येणार आहे कधी पाहणार आहे त्यांच्याकडे काल आमच्या अचलपूरला श्रीकृष्णानं आत्महत्या केली आणि मी जे अन्नत्याग आंदोलन करत होतो तेव्हा रामानं आत्महत्या केली तुमच्या राज्यामध्ये श्रीकृष्णही सुरक्षित नाही रामही सुरक्षित नाही आलं रामाचं मंदिर बांधता आलं पण श्रीकृष्ण आणि रामाची आत्महत्या तुम्हाला थांबवता आली नाही त्याचा खर तर निषेध करतो आहे अंधा असून त्याची काय हाल अपेष्टा असतं ते आम्ही आता या यात्रेदरम्यान पुरत आहोत पाहत आहोत का तो दृष्टीहीन असणारा आमचा अंध दिव्यांग कसा जगत असेल कशी त्याची हाल अपेष्टा होत असेल ही किमान दृष्टी आमच्या सरकारला आली पाहिजे याच्यासाठी ही बांधून